आज शाळेचे माजी विद्यार्थी प्राध्यापक प्रशांत निरभवणे यांनी सेट परीक्षा उत्तीर्ण
वाटावाशी नेट सेटची जी परीक्षा आहे ते आपला शाळेचा माजी विद्यार्थी तसेच आमचा शिष्य, त्याचबरोबर ज्या विजन अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील एकशे दहा मुलांना सैन्य भरती, पोलीस भरतीमध्ये प्रवेश मिळवून देणारे प्रशांतजी निरभवणे यांनी नेट सेट परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना ज्यांनी घडवलं असे त्यांचे वडील सन्माननीय भीम आमचे मित्र भीमरावजी निरभवणे.
माझी शाळा पी एम श्री जिल्हा परिषद शाळा मंगरूळ यांचे सर्वांचे, संपूर्ण कर्मचाऱ्यांचे, शिक्षकांचे मी आभार मानतो की आज या कार्यक्रमासाठी मला त्यांनी आमंत्रित केलं आणि छोटेखानी का होईना मला एक मानाचा किंवा अभिमानाचा एक सत्कार केला, याबद्दल मी सर्व शाळेचे खूप खूप आभार मानतो. राहिली गोष्ट, आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी हा गरीब कुटुंबातून आला आहे आणि आपल्याला गरिबीतून जर वर यायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय असतो अभ्यास करण्याचा. त्यामुळं सर्वांनी मन लावून अभ्यास करा. सर मॅडम जे काही सांगतील तेवढाच अभ्यास करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अभ्यास करायची गरज पण नाही आणि तुमच्याकडे योग्य मार्गदर्शन सध्या आहे. त्यामुळं सर सांगतील तेवढा अभ्यास करा आणि लवकरात लवकर तुम्हीसुद्धा यशस्वी व्हा, एवढ्याच तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.
सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल प्राध्यापक प्रशांत निरभवणे, त्याचप्रमाणे त्यांचे वडील भीमरावजी निरभवणे यांचा सन्मान शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गोविंद निरभवणे व शाळेच्या वतीनं करण्यात आला. पात्र विद्यार्थ्यांना डिक्शनरी डिक्शनरी व पेनचे वाटप करण्यात आले. तसेच प्रशांत निरभवणे यांच्या भावी वाटचालीला शाळेतर्फे, शाळा व्यवस्थापन समिती व गावातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या.